नांदणी नाका येथे जुगार अड्ड्यावर LCB चा छापा, आठ जणांना अटक, जवळपास दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. शिरोळ तालुक्यातील नांदणी नाका येथे पत्त्याचा जुगार खेळणाऱ्या आठ इसमांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी छापा टाकून कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून यात चौवेचाळीस हजार नऊशे साठ रुपये रोख रक्कम, सहा मोबाईल हँडसेट, एक मोटरसायकल व जुगाराचे साहित्य असा समावेश आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या सूचनेनुसार अवैध व्यवसायांवर कारवाईचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिले होते. दरम्यान पोलीस अंमलदार वसंत पिंगळे व रुपेश मानी यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाने पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री लमाण वस्ती, नांदणी नाका, तालुका शिरोळ येथे इरप्पा चव्हाण यांच्या बंद खोलीत छापा टाकला. या ठिकाणी सचिन जाधव, कार्तिक कलकुटगी, मिथुन नरळे, कुमार पवार, बाबू पवार, अजय बाटुंगे, ओंकार कलकुटगी आणि यश वडर हे आठ जण पत्त्याचा जुगार खेळताना मिळून आले. सर्व आरोपींवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.